Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आदरणीय नरेंद्र जी मोदी, इनका जोरदार तालियों के साथ हम सब स्वागत करेंगे. भारतवर्ष के यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र जी मोदी,
लोकसभा निवडणुकीच्या रणांगणामध्ये रोज नव्या नव्या घडामोडी घडलेल्या पाहायला मिळतात. आता महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्रित आहेत. तिन्ही पक्षांचे नेते आपापल्या पद्धतीनं आपापल्या उमेदवाराचा प्रचाराला सुद्धा लागले आहेत.
जिनका एक एक कदम विजय की संकल्पना को साकार करने वाला है, हमारे मन में आशा की किरण को प्रज्वलित करने वाला है, दुर्दम्य आशा आत्मविश्वास को जगाने वाला है और भारत को विश्व गुरु पद की ओर ले जाने वाला है.
मात्र याच प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये चंद्रपूरच्या झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेत एकनाथ शिंदेंना ट्रोल करण्यात आलं. याचं कारण होतं एकनाथ शिंदेंच्या गळ्यात असलेला गमछा.
आइए हम सब मिलकर जोरदार कर एवं ध्वनि से आदरणीय प्रधानमंत्री जी का स्वागत करें और उनका सम्मान करें.
एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्ह असलेला गमछा या सभेमध्ये घातला होता.
हम सबकी ओर से.
यावरून एकनाथ शिंदेंना खूप जास्त प्रमाणावर सोशल मीडियात ट्रोल करण्यात आलं. यानंतर रामटेकच्या सभेमध्ये एकनाथ शिंदेंनी आपली ही चूक सुधारल्याचं बोललं जातंय. रामटेकमध्ये नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत झालेल्या सभेत एकनाथ शिंदेंनी ही चूक सुधारली आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह असलेला गमछा परिधान केला. महायुतीमध्ये लढताना राजकीय तडजोड म्हणून काही ठिकाणी काही उमेदवारांनी पक्ष बदलल्याचं दिसून आले. यानंतर एकनाथ शिंदेंनी चंद्रपूरच्या झालेल्या सभेमध्ये भाजपचा गमछा परिधान केला. यावरून सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. यानंतर एकनाथ शिंदेंनी रामटेकच्या झालेल्या सभेमध्ये आपल्या पक्षाचा म्हणजे शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह असलेला गमछा घातलाय. आता यावर नेमक्या काय प्रतिक्रिया येत आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Mumbai Tak.